आश्चर्य वाटतं की पंतप्रधान पदात नरेंद्र मोदीसारखा इतका इतके वरिष्ठ नेते फक्त दीड लाख मतांनी निवडून येतात आणि त्यांच्याच पक्षातले अनेक नेते चार लाख, पाच लाख, आठ लाख एका मताधिक्य इतक्या मोठ्या मतांनी निवडून येतात. त्याच्यामुळे तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे.
जयंत पाटील.
म्हणजे त्यांना वाटतं की हे यांचा पुढे काय होणार, म्हणून कसं आहे की ते आता महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली आणि देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीनं लोकसभेमध्ये त्यांची दानादान झाली, त्याच्यामुळे सगळ्यांना त्यांची चिंता आहे यांचं काय होणार म्हणून. आमच्या त्यांना सदिच्छा आहे की त्यांनीच महाराष्ट्राचं भारतीय जनता पार्टीचं अध्यक्ष राहावं विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत, म्हणजे त्याचा आम्हाला फायदा होईल. असं आहे की त्यांच्या उपोषणाला परवानगी नाकारली तरी पण जे उपोषण बसत आहेत, कसं आहे त्यांच्यासुद्धा मागण्या ज्या आहेत त्या कमीत कमी सरकारने ऐकून त्याच्यावरती ज्या काही योग्य असतील त्याच्यावरती निर्णय घ्यायला पाहिजे काय असेल तर. पहिल्यांदा ऐकतो आहे की नीट ही अतिशय महत्त्वाची परीक्षा आहे. मलाही काल अनेक पालक येऊन भेटलेत आणि सातशे वीसच्या सातशे वीस कसे मार्क मिळू शकतात? एका क्लासमध्ये समजा आठ विद्यार्थी आहे, ते मला संपूर्ण मी डिटेल घेतलं त्याचं, एका क्लासमध्ये समजा आठ विद्यार्थी आहे, आठच्या आठही विद्यार्थ्यांना सातशे वीस सातशे वीस मार्क. मला तर मोठं आश्चर्य वाटतं की केंद्र शासन ही परीक्षा घेते आणि असं असताना अशा पद्धतीने जर नीटच्या परीक्षेमध्ये नीटच्या परीक्षेमध्ये जर अशा पद्धतीनं जर पेपर फुटत असतील तर हे आमचे जे तरुण विद्यार्थी आहेत त्यांचा भवितव्यासमोर फार मोठा प्रश्न आहे. बिचारे दिवस रात्र प्रयत्न करतात, अभ्यास करतात आणि म्हणून फार मोठ्या प्रमाणात नीटमध्ये गोंधळ झाला अशा पद्धतीच्या संपूर्ण बातम्या पुढे येत आहेत. त्याच्या बाबतीत केंद्र शासनाने चौकशी केली पाहिजे आणि जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. पण कारण की अशा सारख्या कॉम्पिटेटिव्ह ज्या प परीक्षेवर लोकांचा विश्वास आहे, विद्यार्थ्यांचा विश्वास आहे, त्याचे जर पेपर फुटत असतील तर अतिशय चिंतेची गोष्ट आहे.